न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner तालुक्यातील पिंपरणे गावामध्ये एसटी बस उलटली आहे. या अपघातामध्ये मोठी जीवितहानी होताना टळली. अनेक विद्यार्थी यावेळी जखमी झाले आहेत. प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीनुसार बस क्रमांक MH 07 C 9146 मुक्कामी म्हैसगाव खांबा ते संगमनेर बस सकाळी 7:30 वाजता संगमनेरकडे जात असताना पिंपरणे गावात पलटी झाली. यामध्ये एकूण 45 प्रवासी प्रवास करत होते. त्यामध्ये 25च्या वरती ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थी होते. दैव बलवत्तर म्हणून या अपघातात प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे प्राण वाचलेत. अपघात इतका मोठा झाला होता की घटनास्थळी बग्यांची मोठी गर्दी झाली होती. ही बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरताच विद्यार्थ्यांच्या पालकांची, नातलगांची या ठिकाणी एकच गर्दी झाली. संगमनेर तालुक्याचे police उपनिरीक्षक ढुमणे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पिंपरणे गावचे सरपंच, उपसरपंच, police पाटील, सामाजिक कार्यकर्ते अजित मांडे, संदीप साळवे, राजू देशमुख, मंजाबापू साळवे, राजू साळवे आणि पिंपरणे गावच्या ग्रामस्थांनी या जखमी विद्यार्थ्यांना बसमधून बाहेर काढण्याचे मोलाचं काम केले. lalpari ही ग्रामीण भागात राहणाऱ्यांसाठी जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. गावातील मुले मुली या लालपरीने आपलं शालेय जीवन पूर्ण करत असतात. कोणतीही ट्रॅफिक नाही, समोरून येणारी कोणतीही ओव्हरटेक गाडी नाही, तरी बस पलटी होते. हाच अपघात 50 फूट मागे घडला असता तर ही बस पुलावरून खाली कोसळली असती आणि होत्याचं नव्हतं झालं असतं. एसटी महामंडळाने अशा जुन्या गाड्या डेपोमध्ये जमा करून नवीन गाड्या ग्रामीण भागात चालू कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.